नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर भारतासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. नेमका सव्वीस नोव्हेंबर या दिवसाला नेमकं असे काय महत्त्वपूर्ण घडामोडी आहेत याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी दोन महत्त्वाच्या घटना भारतीय इतिहासामध्ये झालेल्या आहेत. एक तर सव्वीस नोव्हेंबर रोजी भारताचं जे संविधान आहे, हा संविधान जे आहेत हे याचा स्वीकार करण्यात आला होता. आणि दुसरी जी घटना आहे सव्वीस नोव्हेंबर याच दिवशी जे आहेत मुंबईमध्ये अतिरेकी हल्लासुद्धा झाला होता. त्यामध्ये भारतामध्ये अनेक सैनिकसुद्धा याच्यामध्ये शहीद झाले होते. त्यामुळे ह्या दोन्ही घटना ज्या आहेत भारताच्या इतिहासामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण मानल्या जाते. भारताच्या संविधान दिनाच्या निमित्ताने आणि हा औचित्य साधून भारताच्या संविधानाच्या पिरांबल म्हणजेच त्याला प्रस्ताविका म्हणतो, त्यालाच आपण उद्देशिका म्हणतो, त्यालाच आपण नांदी सुद्धा असं म्हणतो, त्याला इंग्रजीमध्ये पिरॅम्बल सुद्धा आपण म्हणत असतो. तर या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहे. आणि भारतीय संविधानामध्ये या पिरॅम्बलचं या पिरॅम्बलमध्ये भारतीय संविधानाचं जे एक बेसिक स्ट्रक्चर दिलेलं आहे त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं आपण सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आता पाहूया आपण की भारतीय संविधानातील उद्देशिका जे आहेत हे संविधानातील उद्देशिका किंवा त्याला आपण उद्देशपत्रिका म्हणतो किंवा मग पिरॅम्बल असं म्हणतो किंवा मग नांदी असं म्हणतो. भारतीय उद्देशिकेमध्ये नेमकं काय दिलेलं आहे, कोणते मूल्य कोणते तत्व सामान्य माणसांसाठी दिलेले आहेत याची सविस्तर माहिती आपण पाहूया. भारतीय संविधानाची जी उद्देशिका आहेत हे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेली आहे. भारतीय संविधानाची जी उद्देशिका आहे याची सुरुवातच आम्ही भारताचे लोक या शब्दापासून होते. म्हणजेच काय की आम्ही भारताचे लोक याचा अर्थ असा की भारताच्या सर्व लोकांनीच हे संविधान जे आहेत किंवा हे संविधानाचं जे तत्व आहे किंवा हे संविधानाचे जे मूल्य आहेत हे आम्ही भारताचे लोक म्हणजेच या भारताच्या लोकांनी हे स्वीकार केला आहे किंवा भारताच्या लोकांनी हे निर्माण केलं आहे. त्यामुळे आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम म्हणजेच काय, जे भारताचा लोक आहे किंवा जो लोकशाही ज्याला म्हणतो आपण, भारतामध्ये संविधानाने लोकशाही दिलेली आहे तर त्या लोकशाहीमध्ये सामान्य माणूस किंवा सामान्य व्यक्ती आहे याला सर्वश्रेष्ठ मानून त्यालाच सार्वभौम असं म्हटलं आहे. त्यामुळं याचे महत्त्व पाहत असताना आपण समोर समोर त्याच्या स्टेप बाय स्टेप त्याचे गुणधर्म पाहूया. त्यामध्ये आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. याच्यामध्ये बघा याचे चार महत्त्वाचे जे गुणधर्म दिलेले आहेत की भारताची लोकशाही किंवा मग भारताचे जे राज्य आहे किंवा भारत देश आहे हे देशाचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे, या देशाचं देशाला चालवण्यासाठी कशा पद्धतीची राज्यघटना तयार करण्यात आली आहे. याच्यामध्ये म्हटलं आहे की आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, याच्यामध्ये समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि गणराज्य हे चारही शब्द अतिशय महत्त्वाचे मानले जातात मित्रांनो.
त्यामुळं समाजवादी जे आहेत हे शब्द जे आहेत हे भारतीय जी लोकशाही आहे किंवा हे भारतीय संविधान जे आहे हे समाजाला धरून आहे, याला सामाजिक विकास साधण्यासाठी महत्त्वाची गुरुकिल्ली म्हटल्या जाते, महत्त्वाची नियमावली सुद्धा म्हटल्या जाते. त्यामुळे समाजवादी हा शब्द अतिशय काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक आणि अर्थपूर्ण या संविधानाच्या उद्देशिकेमध्ये यांनी इन्क्लूड केलेला आहे. त्यामुळं समाजवादी धर्मनिरपेक्ष, आता धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अर्थ काय होतो तर भारतामध्ये कोणताच धर्माला प्राधान्य दिलेलं नाही आहे. सर्व धर्म समभाव हा गुणधर्म भारतीय संविधानामध्ये आणि भारतीय देशामध्ये जे आहेत हे मानलेलं आहे. त्यामुळं सर्व धर्म समभावाची जी भावना आहे त्यामुळे धर्मनिरपेक्ष म्हणजे ज्याला कोणत्याच धर्माला अशी अधिकृत मान्यता देण्यात आलेली नाही आहे, सर्व धर्मांना समान वागणूक देण्यात येईल असं त्याच्यामध्ये उल्लेख आहे. त्यासोबतच लोकशाही हा शब्द जे आहे याच्यामध्ये लोकांनी लोकांसाठी केलेली जी शासन व्यवस्था आहे त्याला आपण लोकशाही असं म्हणत असतो. त्यामुळं याच्यामध्ये कोणत्याही एका सत्तेचा, कोणत्याही एका व्यक्तीचं किंवा कोणत्याही एका घटकाचं वर्चस्व नाही आहे. त्यामुळं घटकाला एकमेकांवर सगळ्या गोष्टीला डिपेंड करण्यात आलेलं आहे. त्यामुळं याच्यामध्ये जी लोकशाही आहे म्हणजे ज्याच्यामध्ये लोकच सर्वश्रेष्ठ आहे, त्यामुळेच तर लोकांना, सामान्य माणसाला सुद्धा देशाचा सर्वश्रेष्ठ पदावरचा जो व्यक्ती आहे म्हणजेच पंतप्रधान ज्याला म्हण आपण म्हणतो, तर या पंतप्रधानाला निवडून देण्यासाठी, राष्ट्रपतीला निवडून देण्यासाठी लोकांचं मत, प्रत्येक व्यक्तीचं मत याच्यामध्ये महत्त्वाचं म्हटलं जातं. म्हणून एका व्यक्तीच्या मतामध्ये सरकार बनवण्याची आणि सरकार पाडण्याची सुद्धा ताकद आहे. त्या त्यामुळं लोकांना सर् सर्वाधिक महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळेच तर संविधानाचे जे प्रस्ताविका आहे त्याच्या सुरुवातच सुरुवातीलाच असे शब्द दिलेले आहेत की आम्ही भारताचे लोक. त्यामुळं समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य. आता गणराज्य या शब्दाचा अर्थ पाहत असताना अतिशय व्यापक शब्द आहे. मी तुम्हाला अतिशय थोडक्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. ते गणराज्य हा शब्द जो आहे याच्यामध्ये सामान्य माणसांचा राज्य आहे, म्हणजेच कोणत्या एका व्यक्तीचं श्रेष्ठत्व किंवा हुकुमशाही इथे नाही. त्यामुळे सामान्य माणसाला गणराज्य म्हणजेच काय, एखाद्या गण म्हणजे जनता, जनतेचं याच्यामध्ये राज्य आहे. एक जनतेला मी तुम्हाला जसं की लोकशाहीमध्ये लोकशाहीचा अर्थ सांग सांगताना तुम्हाला मी सांगितलं की गणराज्य म्हणजेच काय, सामान्य माणसाचा जे मताधिकार आहे त्या मताधिकाराच्या आधारानेच सरकार बनते आणि सरकार म्हणजेच या देशातला सर्वश्रेष्ठ माणूस, सर्वोच्च पदातला माणूस बनतो आणि तो पदावरचं पदावरून उतरू सुद्धा शकतो. एवढी ताकद या सामान्य माणसाच्या या गणाच्या मतांच्या याच्या ताकदीमध्ये आहे. त्यामुळं गणराज्य स्वरूपाचं हे देश आहे, त्याच्यामुळे हे चारही शब्द याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. आता यासोबतच समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य यासोबतच सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय याच्यामध्ये हे तिन्ही शब्द जे आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहेत. सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय हे सामान्य माणसांना देण्यात आलेले आहे. त्यासोबतच स्वातंत्र्याचा जर आपण विचार केला तर स्वातंत्र्य कोणत्या कोणत्या गोष्टींचं सामान्य माणसाला देण्यात आलेले आहे, तर याच्यामध्ये तुम्ही स्वातंत्र्याचा विचार जर आपण केला तर विचार, अभिव्यक्ती, श्रद्धा, उपासना या सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य सामान्य माणसाला देण्यात आलेलं आहे. विचार म्हणजेच काय, तुम्ही कोणतेही विचार याच्यामध्ये तुम्ही मांडू शकता.
यासोबतच अभिव्यक्ती म्हणजेच काय, तुमचे अभिव्यक्ती म्हणजे तुमचं जे काही तुमचं मत जे आहे तुम्ही मत तुमचं प्रकट करू शकता. विचार, अभिव्यक्ती यासोबतच तुमची श्रद्धास्थान तुम्ही जोपासू शकता, याचंही स्वातंत्र्य तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. यासोबतच विश्वास आणि उपासना ह्या सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य तुम्हाला भारतीय संविधानातील उद्देशिकेमध्ये प्रदान करण्यात आलेले आहे. यासोबतच दर्जांची आणि संधींची समानता तुम्हाला या भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे. त्यामुळं स्वातंत्र्य जर पाहायचं असेल तर विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना या सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य सामान्य माणसाला देण्यात आलेलं आहे. आणि यासोबतच राष्ट्राची एकता, व्यक्तीची प्रतिष्ठा सुद्धा भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये जपण्यासाठी हे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. त्यामुळं जर आपण पाहायचं असेल तर भारतीय संविधानाची जी उद्देशिका आहे त्याच्यामध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा सुद्धा जपली जाते, राष्ट्राची एकता सुद्धा जपली जाते, त्याच्यासोबतच एकात्मता सुद्धा जपली जाते. आणि अशा पद्धतीनं हे सगळं संविधानामध्ये जे मूल्य जे आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत तर ते स्वातंत्र्य, समानता, संधी यासोबतच तुम्हाला जे व्यक्तींची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता आणि एकात्मता जोपासण्याचे जे गुणधर्म याच्यामध्ये दिलेले आहेत हे अतिशय महत्त्वाचे मानले जातात. आणि हे सगळं संविधानाचे जे मूल्य एकत्रित करून भारतीय संविधानामध्ये जे आहेत हे लोकांप्रती म्हणजे स्वतःप्रती जे आहे हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे भारतीय संविधानाचं जे हे संविधान आहे हे संविधान स्वतःला आपण स्वीकार केलेलं आहे. आणि या इथून स्वीकार केला म्हणजे इथूनच भारतीय संविधान हे इम्प्लिमेंट झालं अशातला भाग नाही, परंतु सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासून भारतीय संविधानातील जे एकूण कलम आहे त्या एकूण कलमातील फक्त पंधरा कलमे जे आहेत हे इम्प्लिमेंट करण्यात आले होते हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासून. भारतीय संविधानाची जी उद्देशिका आहे याच्याबद्दल अनेक मतमतांतरे आहेत, म्हणजेच याच्यामध्ये बदल करता येतो का, हे भारतीय संविधानामध्ये तीनशे अडुसष्ट या कलमाअंतर्गत याच्यामध्ये दोन पद्धतीनं भारतीय संविधानामध्ये बदल करता येतो, म्हणजेच एक विशेष बहुमताने आणि एक विशेष प्लस आपल्या फिफ्टी पर्सेंट राज्य म्हणजेच एक द्वितीयांश प्लस राज्यांची सहमती घेऊन भारतीय संविधानामध्ये बदल करता येतो. आता याच्यामध्ये भारतीय संविधानामध्ये तर बदल करता येतो, परंतु भारताच्या संविधानाची जी उद्देशिका आहे त्याला आपण उद्देशिका म्हटलं, उद्देशपत्रिका म्हटलं, नांदी म्हटलं, प्रिअँबल म्हटलं, तर याच्यामध्ये बदल करता येतो का याबद्दल अनेक खटले हे सर्वोच्च न्यायालयामध्ये चालले आहेत. जसं की एकोणीसशे साठचा बेरुबारी खटला जर पाहायचा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा भारतीय संविधानातील जे काही उद्देशपत्रिका आहे याच्यामध्ये बदल करता येतो का याबद्दल अनेक मतमतांतरे मांडण्यात आले. आणि अंतिमतः भारताचे जे सर्वोच्च न्यायालय आहे सर्वोच्च न्यायालयाकडून असं म्हटण्यात आलं की त्याचे जे संविधान आहे त्या संविधानाची जी उद्देशिका आहे याच्यामध्ये बदल करता येत नाही असं एकोणीसशे साठच्या बेरुबारी खटल्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे. परंतु एकोणीसशे त्र्याहत्तरचं जे केशवानंद भारतीचा जो खटला सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होता तर याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या जे बेरु केशवानंद भारतीचा जो खटला होता एकोणीसशे त्र्याहत्तरचा, तर याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलं की भारतीय संविधानाची जे उद्देशिका आहे या उद्देशिकेमध्ये कलम एक तीनशे अडुसष्ट नुसार बदल करता येतो, परंतु त्याच्या मूळ जो ढाचा आहे तो मूळ ढाच्याला किंवा मूळ जो कन्सेप्ट आहे, मूळ जो गुणधर्म आहे त्या संविधानाचा, त्या संविधानाच्या मूळ ढाच्याला हात लावता येणार नाही, असं एकोणीसशे त्र्याहत्तरच्या केशवानंद भारती खटल्यामध्ये स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाने आपलं युक्तिवाद मांडला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवचं जे एल आय सी खटला आहे त्या खटल्यामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने असं आपलं मत मांडलं की भारतीय संविधानाची जी उद्देशिका आहे उद्देशिकेमध्ये बदल करता येतो, परंतु त्याच्या मूळ गुणधर्मामध्ये बदल किंवा त्याला मूळ ढाचा जो आहे हे बदल बदलवता येणार नाही. त्यामुळेच मग जे बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली तर हे त्र्या एकोणीसशे त्र्याहत्तरच्या जे केशवानंद भारती खटला झाला त्याच्यामध्ये असं सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की याच्यामध्ये बदल करता येतो कलम तीनशे अडुसष्टनुसार. म्हणून जे बेचाळीसवी घटना दुरुस्ती झाली एकोणीसशे शहात्तरमध्ये, तर त्या शहात्तर एकोणीसशे शहात्तरचे जे बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार भारतीय संविधानामध्ये तीन महत्त्वाचे मूलभूत शब्द हे इन्क्लूड करण्यात आले. आता ते शब्द जे आहेत हे समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता, एकता आणि एकात्मता हे जे शब्द आहेत, तीन शब्द जे आहेत हे भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये इन्क्लूड करण्यात आले बेचाळीसव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार. त्यामुळं असं क्लिअर कट त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपलं मत मांडलं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या या दोन्ही खटल्यानुसार म्हणजेच एकोणीसशे त्र्याहत्तरच्या केशवानंद भारती आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा एल आय सी खटल्या संदर्भ संदर्भ घेऊन उद्देशिका आहे याच्यामध्ये बदल करता येतो. त्यामुळं हे जे गुणधर्म आहेत हे भारतीय संविधानातील सामान्य नागरिकांना भारतीय संविधानामध्ये काय काय महत्त्वाच्या गोष्टी दिलेल्या आहेत हे सगळ्या गोष्टी भारतीय संविधानाचा एक सारांश म्हणून भारतीय उद्देशिका म्हणजेच संविधानाची जी उद्देशिका आहे याच्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आली आहे. यासोबतच संविधानामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत जसं की जेवढे भाग आहेत, जेवढे कलमं आहेत, जेवढे परिशिष्ट आहेत याची सविस्तर माहिती आपण आपल्या Legal One या यूट्यूब चॅनलवर हळूहळू आपण एक एक व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहे. त्यामुळे एक व्हिडिओ सिरीजच भारतीय संविधानाच्या सर्व सेक्शनवर, सर्व कलमांवर आणि महत्त्वाच्या घटकांवर आपण घेऊन येणार आहे. त्यामुळे जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहात किंवा कायद्याचे जे अभ्यासक आहात, कायद्याचे विद्यार्थी आहात किंवा जे लॉचे विद्यार्थी असाल किंवा मग जे कायदेतज्ञ असेल किंवा ज्यांना भारतीय संविधानामध्ये आवड असेल, रुची असेल, ज्यांना भारतीय संविधानाचा जाणकार व्हायचं असेल, अशा सर्व लोकांनी आपलं जे Legal One या यूट्यूब चॅनलचे जे लीगल व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल, तुम्हाला जर उपयोगी वाटत असेल तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करू शकता. आणि असेच लीगलचे जे फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीने जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन आहे त्या आयकॉनला क्लिक करून घेऊ शकता. यांना यामुळे काय होईल की आपण जे लीगल माहिती घेऊन येणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुमच्या यूट्यूबला तुम्हाला लगेच येईल. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच फायद्याची माहिती कायदेशीर स्वरूपाने घेऊन. तोपर्यंत तुम्हाला नमस्कार, बाय बाय, thank you.